नमस्कार, श्री गणेशाय नमः. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गणपतीचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पिवळा पितांबर नेसला हो, पिवळा पितांबर नेसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. पिवळा पितांबर नेसला हो, नेसला हो, पिवळा पितांबर नेसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. गणपती बाप्पा बसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. रिद्धी सिद्धीचा तो पती, मूषक सवारी आहे त्याची. रिद्धी सिद्धीचा तो पती, मूषक सवारी आहे त्याची. मोदक पाहून हसला हो, अहो हसला हो, मोदक पाहून हसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. मोदक पाहून हसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. पिवळा पितांबर नेसला हो, अहो नेसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. दुर्वाची आवड आहे त्याला, जास्वंदी फूल आवडे त्याला. दुर्वाची आवड आहे त्याला, जास्वंदी फूल आवडे त्याला. शिरी मुकुट हिऱ्याचा शोभला हो, मुकुट हिऱ्याचा शोभला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. पिवळा पितांबर नेसला हो, अहो नेसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. नित्य घडो देवा तुझीच सेवा, नित्य घडो देवा तुझीच सेवा. मनी नसू दे कुणाचा हेवा, मनी नसू दे कुणाचा हेवा. चरणी हे माने माथा ठेवला हो, माथा ठेवला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. पिवळा पितांबर नेसला हो, अहो नेसला हो, पिवळा पितांबर नेसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो, माझा गणपती बाप्पा बसला हो. धन्यवाद.